तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सामान येते आणि काय काय सामान येते ते तुम्हाला आज ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर तीन एच पीसाठी आलेलं सामान विहिरीसाठी आणि बोरवेलसाठी काय काय येते आणि कशा क्वालिटीचं मटेरियल आहे ते तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर आपलं मटेरियल आयशरमध्ये आलेलं आहे. तर ह्या ठिकाणी तेरा पंपाचं मटेरियल आलेलं आहे. तर आता आपण आयशर ह्या ठिकाणी नेहायला आलेलो आहे. तर पाठीमागून आयशर येत आहे. तर बघा मित्रांनो, ते आयशर आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण सौर पंपाचा फॉर्म भरण्यापासून ते सोलर पंप शेतीपर्यंत बसण्यापर्यंत आपण शेतकऱ्यांना सर्व्हिस देत आहे. तर आत्ता आपण सूर्या कंपनीचं ज्यांचे ज्यांचे व्हेंडर सिलेक्शन झालेलं होतं त्यांचं ह्या ठिकाणी मटेरियल आपण घेऊन आलेलो आहे. तर आता दोन दिवसात आपण त्यांना मटेरियल सर्व इन्स्टॉलेशन करून देणार आहे. तर ह्या ठिकाणी बघू शकता आपली गाडी आलेली आहे. तर मटेरियल आपण खाली करायला आता जाणार आहे. चला.
कुठली कंपनी आहे बापे? सूर्या.
सूर्या. तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता चार पंपाचं आपल्यापाशी सामान ह्या ठिकाणी आलेलं आहे. तर हे सगळं सामान सूर्या कंपनीने पाठवलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही हे खाली करून घेतलेलं आहे. दोन पंप बोरवेलचा आणि दोन पंप विहिरीचा आलेला आहेत. तर विहिरीसाठी तीस मीटर सामान आलेलं आहे आणि बोरवेलसाठी सत्तर मीटर सामान आलेलं आहे. तर त्यासाठी लागणारं हे आर्टिंग रॉड आहेत. ह्याच्यामध्ये त्याचे नट बोल्ट आलेले आहेत. हे आले आहे बघा आर्टिंग पावडर. तर हे खांब आलेले आहेत. तर ह्या आर्टिंगला लागणाऱ्या बादल्या आलेले आहेत. तर त्यासाठी लागणाऱ्या ह्या पट्ट्या आलेल्या आहेत. ह्याच्यावरती प्लेटा फिट केलेल्या आहेत, करायला येत आहेत. तर तुम्हाला सोलरची आलेली प्लेट दाखवतो. चला, या ठिकाणी आम्ही ह्या इकडे प्लेट ठेवलेली आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही शेडमध्ये ह्या सगळ्या प्लेटा लावलेल्या आहेत. तर हे सगळं मटेरियल तीन एच पीचं मटेरियल आहे. तर एका पंपासाठी ह्या ठिकाणी सहा प्लेटा शासनाने दिलेल्या आहेत, म्हणजे कंपन्यांनी दिलेल्या आहेत. तर ह्या ठिकाणी ह्या चोवीस चोवीस प्लेटा आलेल्या आहेत. तर ह्या पिशवीमध्ये तीन एच पीसाठी बघा ह्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे सत्तर मीटर. तर ह्याच्यामध्ये रस्सी, केबल आणि त्यासाठी लागणारे सगळं सामान ह्या ठिकाणी त्या पिशवीमध्ये दिलेलं आहे.
तर आता ह्या ठिकाणी एक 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 नेऊन सर्व शेतकऱ्यांचे सामान बसवून चालू करून आम्ही देणार आहे. तर पाण्याचा डिस्चार्ज किती मिळणार आहे तीन एच पीचा ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ह्या मोटरांचा डिस्चार्ज काय आहे ते बघायला भेटेल. धन्यवाद.